दिव्यांग पुनर्वसन संघर्ष समिती व श्रमिक मुक्ती दल आजरा यांच्या वतीनं आज गुरुवार दिनांक 30 जानेवारी दुपारी 12:30 वाजता आजरा तहसीलदार कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी ठिय्या आंदोलन करण्यात आले. संजय गांधी व श्रावणबाळ योजनेची पेन्शन अपंग विधवा स्त्री पुरुषांना गेले 4 महिने मिळालेली नाही. ही पेन्शन तात्काळ जमा करावी या मागणीकरता श्रमिक मुक्ती दल आजरा प्रमुख कॉम्रेड संपत देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे ठिय्या आंदोलन करण्यात आले. दरम्यान आंदोलनाप्रसंगी बोलताना कॉम्रेड संपत देसाई म्हणाले,
विधवा, परित्यक्त्या, अपंग, निराधार स्त्री पुरुषांची पेन्शन गेले 3-4 महिने आली नसल्याने आज गांधी पुण्यतिथीच्या पार्श्वभूमीवर आजरा तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या ठिय्या आंदोलनामध्ये आजरा तहसीलदार यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन तटलेली जी पेन्शन आहे ती पेन्शन येत्या 8 दिवसामध्ये सर्व पेन्शनधारकांच्या खात्यावर जमा केली जाईल अशा पद्धतीचा निर्णय दिल्याने आज हे आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. तात्पुरते हे आंदोलन स्थगित केले असले तरी परित्यक्त्या, विधवा, निराधार स्त्री पुरुषांना किमान 5,000 रुपये पेन्शन मिळाले पाहिजेत यासाठीचा संघर्ष चालू ठेवण्याचा निर्धार आज या ठिकाणी सर्व पेन्शनधारक स्त्री पुरुषांनी केलेला आहे.
आंदोलनाप्रसंगी श्रमिक मुक्ती दलाचे पदाधिकारी व विधवा, अंध पेन्शनधारक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.